आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील अस्मा कुरणे या सव्वीस वर्षीय तरुणीने पुरंदर ते kolhapur अशी तीनशे किलोमीटरची दौड पूर्ण करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अनोखी मानवंदना दिली. तिने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त चौदा मेला पुरंदर किल्ल्यापासून दौडला सुरुवात केली. सोळा मे रोजी तिने ही दौड पूर्ण करून छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना दिली. आस्मा ही कोल्हापूरमध्ये येताच प्रथम तिने पापाची तिकटी इथल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी ShivSena शिंदे गटाचे नेते सत्यजित उर्फ नाना कदम यांनी तिचा सत्कार केला.
पुरंदर ते kolhapur चौदा तारखेला ही दौड चालू केली होती आसमाने आणि आज ती पूर्ण करून या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज स्मारकाच्या जवळ इथं सांगता झाला. खरोखरच तीनशे किलोमीटर ह्या रणरणत्या उन्हामध्ये रोज पंचावन्न किलोमीटर पळणं ही साधी गोष्ट नाही, पण तिला छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद आणि छत्रपती संभाजी महाराजांची शक्ती आणि अखंड महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद घेऊन तिने ही दौड पूर्ण केली. त्याबद्दल kolhapur वासियांच्यातर्फे मी त्याचे मनापासून आभार मानतो आणि तिच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांना एकतरी किल्ला धावत जाऊन मानवंदना देण्याचा निर्धार असल्याचा विश्वास अस्मा कुरणे हिने यावेळी व्यक्त केला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभो. मी ह्याच्या आधी kolhapur ते रायगड तीनशे किलोमीटर धावून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली होती. चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी पुरंदरवरून kolhapur तीनशे किलोमीटर असा मानवंदना छत्रपती संभाजी महाराजांना दिली आहे. ही ही मोहीम करण्यासाठी मला तीन दिवस लागले. पुरंदरवरून मी पहिल्या दिवशी निघाली, सातारपर्यंत आली आणि सातारवरून कराड, कराडवरून kolhapur इथे येऊन मी पोचली. ज्या वेळेला मी पुरंदरवर चौदा मे रोजी संभाजी महाराजांची जयंती होती त्या दिवशी मी तिथून एक महाराजांकडून एक प्रेरणा घेतली, ऊर्जा स्रोत घेतला आणि त्या प्रेरणा त्या प्रेरणेवर मी आज कोल्हापूरपर्यंत पोचून महाराजांना मानवंदना दिली.
हे दौड करताना काय आव्हानांना सामोरं जावं लागलं?
ऊन भरपूर असल्या ऊन भरपूर असल्यामुळे थोडा त्रास झाला, पण महाराजांची अशी कृपा की पुरंदरवरून ज्यावेळी मी पळायला सुरुवात केली त्यावेळेला पावसा बरोबर मी गेटच्या बाहेर आले आणि पावसाचे थेंब माझ्या अंगावर पडले. त्यावेळेला मला असं वाटलं की महाराजांनी माझ्यावर खूप एक मोठी कृपा केली आहे की हा हा ढगाळ वातावरण आल्यामुळे मला पुरंदर ते सातारा अंतर पूर्ण करण्यासाठी खूप कमी वेळ लागला. त्यामुळे अशीच महाराजांची कृपा माझ्यावर.
महाराजांवर राहू दे. आणि मी पुरंदरवरून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्म ठिकाणावरून कोल्हापूरपर्यंत तिथल्या पावन पावन स्पर्शांनी हे झालेली ती माती मी आज संभाजी महाराजांना मानवंदना दिलेली आहे.
या दौडाआधी कोणकोणत्या दौड केल्या?
ह्याच्या आधी मी कोल्हापूर कोल्हापूरमध्ये पंच्याहत्तर किलोमीटर रन साडेनऊ तासात रनिंग केलं होतं, फ्लॅग रन केलं होतं, इंडिया फ्लॅग रन केलं होतं. कोल्हापूर ते रायगड तीनशे किलोमीटर राज्याभिषेकला केलं होतं आणि आता मी मान छत्रपती संभाजी महाराजांना तीनशे किलोमीटर पळून मानवंदना दिली. इथून पुढचे माझे उपक्रम असे असतील की दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांना एकतरी किल्ला धावत जाऊन मानवंदना देण्याचा माझा निर्धार आहे.
ही दौड करताना कोणाचं मार्गदर्शन?
माझ्यासोबत शुभम पाटील आणि अरुण आर्वेकर ह्या दोघांचा मला खूप चांगला सपोर्ट मिळाला. तसेच सातारा आणि कराडमध्ये भरपूर लोकांनी मला प्रोत्साहन देऊन मार्गदर्शन दिले आणि मला उ उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ह्या सगळ्यांचे मी आभारी आहे. आणि इथं असलेले सगळे समजतो नाना नाना कदम, आझाद नायकोडे, सर्व बाकीचे सगळे पापाची तिकटी जे धर्मवीर संभा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समिती यांच्याकडून पण मला खूप छान मोलाचे मार्गदर्शन निभा मिळाले.
अ, भविष्यात अजून काय स्वप्न आहे?
माझं भविष्य सोपं नाही, अखंड भारत महाराजांचे अखंड भारतात जितके किल्ले आहेत तितके मला धावून पूर्ण करायचे आहेत.
यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.